श्री साईबाबा मंदिर संस्थान ओम साईनगर कमळापूर छत्रपती संभाजीनगर येथील नागरिक तब्बल अकरा वर्षापासून पायी साईबाबांच्या दरबारी दिंडी दरवर्षी डिसेंबर महिन्याच्या एकतीस तीस डिसेंबरला घेऊन येत शिर्डीमध्ये दाखल होत असतात. या ठिकाणी साईबाबांचे दर्शन घेत ते दिंडीचे अकरावे वर्ष त्यांनी आज अखेर पूर्ण केले आहे. या दिंडीमध्ये अडीचशे ते तीनशे नागरिकांनी सहभाग घेतला आहे. यामध्ये महिला, पुरुष, लहान चिमुकले यांचा देखील भाग हिरारीने असल्याची माहिती आपल्या महाराष्ट्र न्यूजला तेथील भाविक भक्तांनी दिली आहे. कमलापूर छत्रपती संभाजीनगर येथील नागरिक अकरा वर्षापासून एकतीस डिसेंबरला व्यसनाधीन होण्यापासून वाचून एकतीस डिसेंबरचं सेलिब्रेशन शिर्डीमध्ये साई दरबारी साईबाबांचं दर्शन घेऊनच पूर्ण करत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. त्यांनी सांगितले की पुढील पिढीला व्यसनापासून अलिप्त जर ठेवायचे असेल तर आपल्याला अध्यात्माची जोड घेणे गरजेचे आहे. या अध्यात्माच्या जोडसाठीच आम्ही अकरावे वर्ष आहे की दिंडी पायी सोहळा आम्ही दरवर्षी पार पाडत असतो. यामध्ये प्रत्येक व्यक्तीने आईवडिलांची सेवा करणे, समाजाची सेवा करणे, गुरुचा आदर करणे, त्याचबरोबर चांगल्या सवयी अंगीकारणे अशा अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहे. यामध्ये अनेक व्यसनाधीन झालेल्या व्यक्तींनी दिंडीशी संलग्न राहून आपले व्यसन जे आहे ते सोडल्याचे देखील आपल्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलला माहिती दिली आहे. आपला महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
आता हा जो आजचा दिवस आहे एक डिसेंबर, एक डिसेंबर आणि एकतीस डिसेंबर एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी हा जो सण आहे हा आपण पाश्चात्य संस्कृतीच्या याच्यानुसार राबवला जातो. पण आम्ही काय विचार केला की या दिवशी साईच्या सानिध्यात जाऊन साईबाबाचं जे गुणगान गाण्यासाठी आणि सर्व सर्व जे आपले यंग जनरेशन आहे, त्याच्यानंतर जे महिला मंडळ आहे, भगिनी आहेत आमच्या, यांना सर्वांना साईबाबाच्या दर्शनासाठी आम्ही शिर्डीसाठी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आणि सर्वजण त्या त्याच्या याच्यानुसार सामील होतात. त्याच्यानंतर आमचा मेन उद्देश हा होता की एकतीस डिसेंबरला यंग जनरेशन असो किंवा अदर लोक दारू पिऊन संघ मध्ये म्हणजे याच्यामध्ये आपलं जीवन व्यतीत करत असतात. पण आम्ही काय विचार केला की साईबाबाच्या याच्यात जाऊन साईबाबाच्या याच्यानुसार पूर्ण पुढचं जे वाटचाल आहे जीवनाची ती चांगल्या पद्धतीने जाईल, नवीन चांगला समाज तयार होईल, या अनुषंगाने आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे.
किती किलोमीटरचा प्रवास आहे?
हा एकशे दहा किलोमीटरचा प्रवास आहे. आम्ही हा तीन दिवसांपर्यंत पूर्ण कव्हर करतो आणि मग त्या पद्धतीने नाश्त्याच्या टायमाला नाश्ता, जेवणाच्या टायमाला जेवण, या पद्धतीने सर्वांना सर्व, त्याच्यानंतर गरम पाणी सर्वांना आंघोळीसाठी, या पद्धतीने आम्ही सेवा पुरवण्याचा प्रयत्न करतो आणि सर्वांना त्या पद्धतीने ते पाहूनच राहिले कंडिशन काय.
दादा, अं, बाबांचा असा कोणता अनुभव आहे आपल्याला की आपण अविरत अकरा वर्ष चालतो?
आता आम्ही सुरुवातीला सुरुवातीला आम्ही फक्त मोजून दहा ते अकरा लोक होतो आणि आता हा समुदाय पहा तुम्ही, कमीत कमी अडीचशे तीनशे लोकांचा समुदाय आहे. पण त्याच्यामध्ये काही लोकांना, काही लोक दारू पित होते, मद्यपीच्या आहारी गेलेले होते. पण आज त्यांच्यातील काही असे परिवार आहेत, कमीत कमी आठ ते दहा परिवार आहेत की त्यांनी पूर्णतः दारू सोडून संसाराला लागले ते बिचारे. आणि त्याच्यामधले जर उदाहरण म्हटले तर ऐकले तर हे बा आमचे हे बंधू आहेत, लोखंडे म्हणून आहेत, ज्ञानदेव लोखंडे. हा व्यक्ती दहा वर्ष आधी काय कंडिशन होता म्हटलं तुम्ही त्या स्वतःला विचारा.
स्वतः सर अं, मी अं, एकोणावीसला दारू, अठराला दारू सोडली, त्यापासनं साईबाबाच घेऊन जातो मला असं माझ्या याच्यामध्ये. आणि दारूवर अं, कुठल्याही प्रकारचं असं मन होत नाही. आणि माझ्यामुळे अजून एक अं, चार ते पाच कुटुंब अं, सु- पाच ते चार ते पाच कुटुंबाचे सुटले, समजा चार पाच जण सुधारलेत अजून. असे ऑटोमॅटिक म्हणजे एक जो दिवस येतो तीस एकतीस, ते आमचे पाय आम्हाला साईबाबाच्या तिकडे घेऊनच जाते. मनात इच्छा नसली तरी आम्हाला जावंच लागतं.
साईबाबा
म्हणजे बाबा बोलवते आणि आम्ही सगळे आनंदानं अं, मिळून मिळून हे.
आणि माझा एक अनुभव आहे, माझा एक झालं एक दोन वर्षापासून मी येतोय. ह्या या पालखीची एवढी ओढ लागते की आता दिवस जरी संपला की असं वाटतं की आपली पालखी कधी येते परत आणि कधी आपण बाबांना भेटायला जाऊ.
नमस्कार, मी साई दिंडी दोन वर्ष केलते पहिले. आता दोन वर्षापासून मी फक्त दिंडीमध्ये गाडीत येतो, परंतु नाश्त्याची सुविधा असते दिंडीसाठी. आणि मी ज्या जेव्हापासून बाबाच्या संपर्कात आहे, जेव्हापासून बाबाच्या मंदिरापाशी मी घर घेतलं, तेव्हापासून माझ्या जीवनात खूप बदल झाले. मी ज्या परिस्थितीत होतो त्या एक हेल्पर परिस्थिती होती इंडस्ट्रीमध्ये माझीवाली, पण आज मी एक बिझनेसमॅन आहे आणि मला बाबाचा खूप चमत्कार झालेला आहे. आणि जेव्हा बी मला असं वाटतं की मी अं, अस्वस्थ वाटतं, तेव्हा मी शिर्डीला येऊन बाबाचं दर्शन घेतो.
आपण कंटिन्यू येतात का?
अं, नाही, अकरा वर्ष नाही, पण आम्ही तीन वर्षापासून येतोय. म्हणजे आम्हाला माहीत झालं तेव्हापासून येतोय आम्ही. पण अं, चांगलं वाटतं, अं, भारी आहे एकदम. हे साथीदार जेवढे समजा साईनगरचे ते पण चांगले आहे, सांभाळून घेऊन जातात आम्हाला, घेऊन येतात, त्यांचाच सपोर्ट राहतो. त्यांनी सांगितलं चला बाबा साईबाबाला शिर्डीला, आणि तीन दिवस चार दिवस समजा पायी जातो, येताना पण असं जाताना पण एन्जॉय करतच जातो समजा, भजन म्हणत, अं, गवळणी म्हणतो कोणी कोणी समजा आता लहान लेकरं डान्स करतात साईबाबाच्या गाण्यावर आणि सगळे एकमेकांना धरून चालतात.
आणि संध्याकाळी पण चालून चालून दमल्यानंतर हे आमचे साईनगरचे हे जे आहे आहोत सहाय्यक, ते आम्हाला संध्याकाळी गोळ्या देतात, औषधी देतात आणि अं, पूर्ण व्यवस्था ठेवतात. समजा असं अं, काही उणीवा नाहीये आणि चांगलं आहे आणि अं, चांगलं.
तुमचं वर्ष किती वर्ष झाले तुम्ही येत आहे?
आम्ही का मला समजा तीन वर्ष झाले तशी येते मी.
तीन वर्षामध्ये तुम्ही असा कोणता अनुभव घेतलेला आहे बाबांचा की तुम्हाला तिसरं वर्ष सुद्धा जाऊशी वाटतंय बाबांच्या दरबारी?
ओढ लागते एक बाबांना, बाबाच्या दरबारात जायची. ज- दरवर्षी जाऊ वाटतं असं, म्हणजे चालून चालून पाय दमतात, दुखतात, तरी पण जावं वाटतं.
आमचं ओम साईनगर कमळा, माझं नाव सुनंदा मधुकर बोरसे. ओम साईनगर कमळापूर येथून सतत अकरा वर्षापासून दिंडी चालू आहे आमची. हे अकरावं वर्ष आहे. आमचे अध्यक्ष ठाकूर भाऊ, परत गा-, गाडेकर भाऊ, संतोष भाऊ मरकड, परत, अं, शिंदे महाराज, हे असं म्हणजे सगळे पोरांना असं व्यवस्थित आणतात आणि जेणेकरून थर्टी फर्स्ट आमच्या ओम साईनगर मधून, ओम साईनगर मधून, अं, जेणेकरून की हे काही धिंगाणा वगैरे व्हायला नको पाहिजे म्हणून आमचे अध्यक्ष ठाकूर भाऊ हे कंटिन्यू दरवर्षी एक ती थर्टी फर्स्ट ला आम्ही दिंडी आणि साईबाबाचं दर्शन दरवर्षी घेत असतो. जय साईराम.
पाटलाची होती आजची पंगत बोंबले साहेबची आहे. सगळ्याच्या मदतीनं आम्ही येतो. आणि माझ्या पायात रड असून सनी मी चालते. बा नऊ वर्ष झाले माझ्या पायात वाट चालते पण हा.
तर अ, मी संतोष बाळासाहेब मरकड. आपली दिंडी चालू होऊन अकरा वर्ष झाले, पण अ, या दिंडीमध्ये सहभागी मी एक पाच वर्षापासून झालेलो आहे. तर माझा अनुभव असा आहे की बाबाच्या दर्शनासाठी आपल्याला वर्षभर तरसावं लागतंय असं आम्हाला वाटतं. कारण ज्यावेळेस आपण दिंडी असते तर आपण जातोच, पण हा दिंडीचा जो अनुभव आहे हा खूप अलग आहे. म्हणजे असं घरची आठवण किंवा काही कामकाज हे ते काही त्याच्यामध्ये आल्यानंतर काही काहीच काहीच आठवत नाही. फक्त बाबा आणि आपण आणि हा सर्व परिवार हेच आपल्याला इथं हे होईल. आता याच्यामध्ये बघा, पाश्चात्य संस्कृतीमध्ये आपण काय करतो, थर्टी फर्स्ट आहे, थर्टी फर्स्ट हा साजरा केला जातो. पण या दिवशी आमच्या या ठिकाणी थर्टी फर्स्ट हा पायी चालत बाबाच्या दर्शनासाठी एक धार्मिक संस्कृतीचा आपण जतन करतोय आणि हेच आपले पुढ- पुढील जी पिढी आहे यांना आपण याच्यातून काहीतरी शिकवण देतोय की तुम्ही पाश्चात्य संस्कृतीकडे न जाता तुम्ही धार्मिक संस्कृतीकडे चला, जेणेकरून आपली पुढील पिढी व्यवस्थित घडेल आणि तीच महत्वाची आपल्याला की जे आपली धार्मिक संस्कृती जपल्या जाईल. या दृष्टिकोनातून हा एक उपक्रम म्हणा किंवा हा एक उत्सव म्हणा आपण साजरा करत असतो. माझा एक अनुभव असा आहे की मी आतापर्यंत म्हणजे जे संकट म्हणतात हे आपल्याकडे खूप येत असतात आणि या संकटातून निवारण्याची संधी बाबा आपल्याला देत असतात की कशा पद्धतीने आपण ते हे करतोय. पण कुठलीही कमतरता बाबाच्या आशीर्वादाने आपल्याला जाणवत नाही किंवा काही नाही. बाबांचा आशीर्वाद हा सगळ्यात मोठा आशीर्वाद मी असं समजतो.
माझे नाव सुशांत विजय चौधरी. जसं की तुम्ही बघू शकता किती तरुण मुलं आहेत. आम्ही दरवर्षीप्रमाणे जसं निघतो तर नामदेव जसं की तुम्ही बघू शकता, आपल्या पालखी सोहळ्यामध्ये किती तरुण मुलं पिढी जी आहे ती उपस्थित झालेली आहे. दहा वर्ष अगोदर जे आमचे वरिष्ठ होते, जसं की आता आम्ही दिंडीमध्ये पूर्ण सामावून घेतो अर्ध्या गोष्टी. जसं दहा वर्ष अगोदर आमची दिंडी जेव्हा निघत होती, पालखी सोहळा जसं तयारी चालली होती, तेव्हा आम्ही एक तारीख निवडली, कोणत्या तारखेला जायचं. ते सगळे पोरं, जी तरुण पिढी आहे ती आता व्यसनाआरी जास्त जात आहे की थर्टी फर्स्टला जे पार्टी न करता आपण जर दिंडीमध्ये सगळे तरुण पिढी सगळे जर दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत, त्याच्याने नक्कीच काहीतरी सुधारणा होते. आता तुम्ही बघू शकता, थर्टी फर्स्ट पूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या याच्यात साजरे करतात. खूप तरुण पिढी दारू वगैरे सगळ्या व्यसनाआरी जातात. पण आम्ही जे आमच्या कॉलनीतले समजा एरियामधले जे मुलं आहेत, आम्ही सगळे मोठ्या संख्येने सहभागी होतो पालखीमध्ये. पालखीमध्ये सहभागी होऊन साईबाबाच्या नामस्मरणात चार दिवस पूर्ण एकदम सोहळा एकदम आनंदात साजरी करत असतो. म्हणजे एकदम खूप छान असं आम्हाला म्हणजे दुसऱ्या गोष्टीकडे वळण्यासारखं असं काही जाणवत पण नाही. खूप छान असं वाटतं पालखी सोहळ्यामध्ये.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी साईबाबांचा पालखी सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे. दहा वर्ष या सोहळ्याला संपूर्ण झालेला असून अकरा वर्ष आम्ही पदार्पण करतोय. तरी तीस तारखेला निघालेली दिंडी आमची आता शिर्डीकडे पदार्पण करत आहे. एक असं एक सामाजिक किंवा असा एक धार्मिक उपक्रम म्हणून हा राबवलेला जो आम्ही सोहळा आहे, हा अतिशय उत्सवात आम्ही पार पाडत आहोत. तरी ठरल्याप्रमाणे चार दिवसाचा प्रवास एक पाश्चात्य संस्कृतीप्रमाणे एक जे आधीपासून जे बघत आलोय की एकतीस डिसेंबर वगैरे हा काहीतरी वेगळ्या साजरी करण्याचा निर्णय आमच्या समितीने घेतलेला आहे. त्यानुसार आधी चार दिवस हे जे आहेत आमचे महत्वाचे, हे दुसरीकडे कुठं एक आमची युवा पिढी न वळता ते आम्ही काहीतरी वेगळा काहीतरी उपक्रम म्हणून ते आम्ही राबवत असतो. तर अशा प्रकारे आमचा सोहळा संपुष्टात येणार आहे उद्या. बाकी सर्वांना माझ्याकडून ओम साईराम. होईल तितक्या संख्येने आम्ही परत पुढच्या वर्षी अजून तयारी करणार आहोत.